नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 60 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7000 रुपये, कमाल दर भेटला आहे 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 2100 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7000 रुपये, कमाल दर भेटला आहे 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आली 2100 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7515 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 971 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आली 1300 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7250 रुपये, कमाल दर भेटले आहे 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 124 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6600 रुपये, कमाल दर भेटले आहे 7270 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली 423 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली 912 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 5400 रुपये, कमाल दर भेटले आहे 7501 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा माडेली, जात आहे लोकल, आवक आली 130 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा, जात आहे लोकल, आवक आली 400 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7430 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 4500 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7705 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 350 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6700 रुपये, कमाल दर भेटले आहे 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 1300 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6500 रुपये, कमाल दर भेटले आहे 7655 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7550 रुपये. पुढची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 400 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6640 रुपये, कमाल दर भेटले आहे 7900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6650 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.